नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता अद्यापही लाडक्या बहिणींना मिळाला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत आणि याबाबतचीच एक नवीन शासनाकडून अपडेट आलेली आहे. शासनाकडून एक नवीन जी आर प्रदर्शित झाला आहे. त्यानुसार आता दहाव्या हप्त्यासाठी लागणारा निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि लवकरच हा हप्ता आपल्या बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहे. याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती या जी आरमध्ये नेमकं काय आहे व हप्ता कधी येणार याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना च्या दहावा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबत जो निधी लागणार आहे त्याबाबतचाच एक जी आर महाराष्ट्र शासनाकडून आलेला आहे. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांच्याकडून दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जी आर आहे. या जी आरचं शीर्षक असं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. या जी आरची प्रस्तावना आपण थोडक्यात पाहूया आणि मग शासन निर्णय सविस्तर पाहूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणाच्या सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणद्वारे म्हणजेच डी बी टी प्रणालीद्वारे दरमहा दीड हजार इतकी रक्कम देण्यात येते. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी अर्जानुसार दोन हजार आठशे एकोणतीस कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये दोन हजार पाचशे अकरा कोटी इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे जो निधी लागणार आहे तो शासनाकडून वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच्यावरच आधारित हा शासन निर्णय आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी दोन हजार आठशे एकोणतीस कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून दोन हजार पाचशे अकरा कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजेच मार्च मै एप्रिल महिन्याच्या म्हणजेच दहाव्या हप्त्यासाठी जो लागणारा निधी आहे दोन हजार पाचशे अकरा कोटी हा वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे.
त्यामुळे आता निधीबाबतचा जो प्रश्न होता तो मोकळा झालेला आहे आणि लवकरच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयांचा हप्ता हा जमा होणार आहे. ज्या ज्या बहिणींना नमो शेतकरी असेल, किसान योजना, प्रधानमंत्री किसान योजना असेल, या अंतर्गत ज्यांना ज्यांना एक हजार रुपयांचा निधी मिळतो त्यांना फक्त पाचशे रुपयांचाच निधी हा शासनाकडून या योजनेअंतर्गत मिळणार आहे. तर मीडियामध्ये आलेल्या माहितीनुसार अक्षय तृतीया व त्यानंतर येणाऱ्या दोन दिवसांमध्ये हा निधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार होता. म्हणजेच येत्या एक दोन दिवसात हा हप्ता सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जर तुम्हाला याबाबतचा हप्ता मिळाला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हप्ते मिळत नसतील तर तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर हीच होती आत्तापर्यंतची महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ आणि हा जी आर तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.